मराठवाड्यामध्ये अतिवृष्टी व- झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे आणि या शेतकऱ्यांची दिवाळी कशी साजरी होणार असा प- प्रश्न निर्माण झालेला होता. मात्र स- प्रशासनाने अ, या अतिवृष्टी शेतकऱ्यांना मदत देखील करण्यात आलेली आहे. मात्र दुसरीकडे आपण जर पाहिलं तर एक माणुसकी दाखवत या ठिकाणी कुलस्वामिनी ग्रुपच्या वतीने अ, या शेतकऱ्यांच्या घरात जाऊन अ, शेतकऱ्यांसोबत दिवाळी साजरी करण्यात येणार आहे आणि त्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये हे स- हे बांधव जे आहे ते कुलस्वामिनी अ, ग्रुप जो आहे हा हा अ, शेतकऱ्यांच्या घराघरात जाऊन हे ते पूर्णपणे दिवाळी अ, साजरा करणारे त्यांच्यासोबत बसून आणि ही दिवाळी साजरा करणार. आपण जर पाहिलं तर अनेक उपक्रम या अशा पद्धतीने पाहिलं, पण हा आगळा वेगळा जो उपक्रम जो आहे या ठिकाणी हा राबवला जाणार आहे. अ, सर, काय सांगाल, ही संकल्पना कशी आली तुम्हाला?
KulswaminiPratishthan नेहमीच अ, सामाजिक काम करत असतं. अगदी गरीब असो किंवा होतकरू असो, त्यांना मदत करत असतो. या सर्व महिला नेहमीच आपल्या उपक्रमास दाद देतात आणि त्यांनीच एक संकल्पना मांडली होती, एक ट्रिप काढूया, आणि त्या निमित्तानंच ही एक छोटीशी ट्रिप काढण्यात आलेली आहे. आज जवळपास शंभर महिला आम्ही वीस गाड्या सजवून खेड्यामध्ये जात आहोत. कारण खेड्यामध्ये गेल्यानंतर शेतकऱ्यांचं जे अतिवृष्टीमुळं किंवा कसं पाण्यामुळं नुकसान झालेलं आहे, अगदी त्यांचं धान्य वगैरे कमी झालेलं आहे, त्यांना एक चांगली दिवाळी व्हावी म्हणून एकशे एक शेतकरी कुटुंबाला आम्ही मिठाई वाटप करत आहोत. KulswaminiPratishthan जो काही असा भाग घेतो किंवा चांगलं काम करतो त्याची सगळेच वाहवा करतात आणि महिलाही फार खुश आहेत, कारण सगळ्या महिला शहरात राहणार आहेत, त्यांना जायला खेड्यामध्ये भेटणार आहे आणि त्या गरीब शेतकऱ्यावर दिवाळी करणार भेटणार आहे.
ट्रिप जर म्हटलं की तर आता पण अशा ट्रिप ऐकलेल्या आहे की कुठेतरी अ, फिरायला जाऊया, कुठेतरी गोव्याला जाऊया, अशा ट्रिप आतापर्यंत ऐकल्या, पण ही आगळी वेगळी ट्रिप तुमची जी आहे शेतकऱ्यांच्या घरासाठी, म्हणजे ही संकल्पना तुमच्याकडे खूप एकदम हे कसं वाटतं नेमकं?
हिंदू परंपरा संस्कृती जपण्यासाठी आपण सगळ्याच गोष्टी करतो आणि दिवाळी हा सणच असा आहे की त्यावेळेस बाहेर कोणी ट्रिपला जात नाही, पण ही अशी एक ट्रिप काढली की ज्यामध्ये त्यांनी स्वतःहून सगळ्यांनी पारंपरिक साड्यामध्ये आलेले आहेत आणि आपल्याला जायचं आहे खेड्यामध्ये आणि त्या गरीब शेतकऱ्यांबरोबर आपल्याला दिवाळी करायची, वनभोजन करायचे, त्यामुळे त्या खुश झालेल्या आहेत. कारण दिवाळीची सुरुवातच नेमकी वसुबारसपासून होते आणि त्यामुळे आम्हाला खूप आनंद झालेला आहे.
खूप आनंद झालेला आहे. अ, दिवाळीची गडबड म्हटलं तर आज दि- अ, दिवाळी तोंडावर आलेली आहे, त्यामुळे सगळी गडबड चालू आहे घरामध्ये कामं वगैरे करण्याची. मात्र तुम्ही शेतकऱ्यांसाठी पुढे येऊन ती त्यांच्यासोबत दिवाळी साजरी करताय, काय संकल्पना कशी वाटली?
सर, आपल्या नातेवाईकांसाठी आणि आपल्या घरांसाठी खूप वेळ काढतो, पण आम्हाला कोरडे सरांनी आणि मॅडमनी खूप मोठी संधी दिली आहे आणि आम्हाला इतका भया खूप म्हणजे खूप छान आनंद झालेला आहे की ह्याच्यासाठी आम्ही खेड्यातल्या लोकांमध्ये जाऊन आम्हाला जो आनंद मिळेल तो आमचा दिवाळीमध्ये खूप आनंद असेल, तो खूप मोठा.
खूप ही वेगळी संकल्पना आणि खूप सुंदर संकल्पना आहे. आणि आपण जर पाहिलं तर प्रत्येक आमच्या शेतकऱ्यांची दिवाळी जी आहे ते प्रशासनाने मदत केलेलीच आहे, पण एकीकडे तुम्ही ह्या आगळा वेगळा हा उपक्रम तुम्ही राबवून म्हणजे खूप चांगला संदेश देत आहे.
दिवाळी आपल्याकडे पूर्ण अ, भारतभर हा एक सगळ्यात मोठा सण मानला जातो की आपण साजरा करतो. आणि आज दिवाळीच्या तोंडावर तुम्ही बघता पूर्ण शेतकरी हातबल झालेले आहेत, जमिनीचे थरही पावसाने वाहून गेले आहेत, पुन्हा पेरायचं म्हटलं तरी सुद्धा मुश्किल आहे. अशा कंडिशनमध्ये आपण सगळे शहरामध्ये दिवाळी साजरी करणारच आहोत. जिथे आज वृष्टीचा त्रास झालेला, आपल्याला अतिवृष्टीचा त्रास झालेला नाही तिथे मग शेतकऱ्यांना नवीन उभारी देण्यासाठी, त्यांच्या पण मध्ये पण हे दिवाळीच्या सोबत परत शेती करण्याचा नवीन उत्साह पेरण्यासाठी आम्ही मुद्दामून खेड्यात जाऊन दिवाळी साजरी करत आहोत. त्यांनाही यावेळी आम्ही फराळाचं वाटप करत आहोत आणि सोबत त्यांच्यासोबत वनभोजनाचाही आनंद घेणार आहोत.
नक्कीच, पण तुम्ही आता सर ट्रिपमध्ये सह- सहभागी झालेले आहेत, कसं वे- ही वेगळी, तुम्ही आता पण ट्रिपला गेलेले असताल, पण ही वेगळी ट्रिप आहे शेतकऱ्यांचं आणि दिवाळी निमित्तही या ट्रिपला कसं बघताय?
खूप छान वाटतंय जाताना आणि खूप अ, श शेतकऱ्यांचं थोडंसं दुःख कमी होईल आणि आम्हालाही बघता येईल बुवा हे दुष्काळाचं शेती वगैरे.
बरोबर. मला सांगा का आपण श आपण शहरातले लोक, शहरामध्ये श- पण शेतकरी जो आहे हा राब राब कष्ट करून ते म्हणजे पोटच्या लेकरांनी ते पीक पेरून, पण ह्या वर्षी पूर्ण पीक त्याचं वाहून गेलं. हे पण हे तुम्ही कसं आता तुम्ही ते अनुभवाला चाला, त्या तुम्ही शेता शेतकऱ्यांसोबत तुम्ही आता गप्पा करणार, बोलणार आहात, हे दुःख तुम्ही समजून घेणार. आता तुम्ही वेगळी ट्रिप काढली आहे.
विलास कोरडे आणि अलकाताई कोरडे यांच्या मनामध्ये वेगळ्या संकल्पना नेहमीच राबवल्या असतात, त्यांच्या मनामध्ये असतात. आज शेतकरी इतका पोळलेला आहे आणि अशा शेतकऱ्याच्या जीवनामध्ये हे आनंदाचे चार क्षण आणावे हीच मोठी संकल्पना त्यांच्या हृदयात आली आणि त्यांना काहीतरी गोड खायला द्यावं म्हणून प्रत्येक शेतकऱ्याला आम्ही मोठे मोठे मिठाईचे बॉक्स त्यांना घरपोच देणार आहोत. म्हणून या महिला देखील आज सजून थजून आलेल्या आहेत घराघरातनं. वा वास्तविक पाहता वसुबारस उद्याचा दिवस आहे, पण त्याच्या पूर्वी दिवाळीची सुरुवात ही गोड व्हावी याच भावनेनं विलास कोरडे आणि अलका कोरडे यांनी संकल्पना राबवलेली आहे.
नक्कीच खूप एक या असं कौतुक या ठिकाणी करताना पाहायला मिळत आहे. अ, अतिदृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या डोळ्यात हे पाणी आलं होतं, मात्र तुम्ही आता ते डोळ्याचे पाणी पुसण्यासाठी तुम्ही जाताय आणि त्यांच्यासोबत ती दिवाळी साजरी करताय.
सर, खरं पाहिलं तर मी शेतकऱ्याचीच मुलगी आहे. मी दुःख त्यांचं दु- जवळून पाहिलेलं आहे. त्यामुळे मला म्हणजे आम, जाऊन त्यांची दिवाळी कशी सेलिब्रेट करता येईल आणि दिवाळीचा पहिला सण म्हटल्यानंतर वसुबारस असतो, तो सण साजरा करून आपण पुढे करतो आणि मिठाई वाटून त्यांना जास्त आनंद होईल. इतके सगळे गेले तर त्यांच्या अ, अ, दुःखात अ, विरजण पडून आनंद साजरा होईल असं मला वाटतं.
पण नक्कीच आपण आनंद साजरा होईल असं देखील या ठिकाणी सांगितल्या जात आहे. तर अ, या ठिकाणी ही- या बघ- या ठिकाणी बघू शकता की कशा पद्धतीने ही गाडी या ठिकाणी सजवलेली आहे. फुलं एकदम या ठिकाणी जसं आपण एखाद्या अ, लग्न समारंभात जाण्यासाठी या गाड्या स- त्या पद्धतीने सजलेली, अशा पद्धतीने ही गाडी सजली आणि यावरती बॅनर सुद्धा अ, लावण्यात आलेले आहे. वसु बारस पूजन व अ, एकशे एक शेतकरी कुटुंबास दिवाळी व मिठाई वाटप, या अशा वेगळ्या पद्धतीने ही दिवाळी जो आहे साजऱ्या के- करण्यात येणार आहे. तर हे सगळे आपल्यासोबत तुम्ही तुम्ही आता एक वेगळी सहल काढलेली आहे आणि तुम्ही शेतकऱ्यांसोबत तुम्ही दिव- दिवाळी साजरी करण्यासाठी जात, कसं वाटतंय तुम्हाला, काय कसं एकदम?
खूप एकदम छान वाटतंय.
आणि नवीन उपक्रम आहे हा आणि त्यांचा दरवर्षी प्रत्येक प्रोग्राम काहीतरी असतोच आणि हा वसुबारस जो आहे हा स्पेशली काहीतरी लेडीजसाठी वेगळा प्रोग्राम आहे.
मराठवाड्याच्या अतिवृष्टी झाल्यामुळं खूप शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं आणि या नुकसान शेतकऱ्या शेतकऱ्यांचं खूप डोळ्यात अश्रू सुद्धा आलेले होते. पण आता तुम्ही ते अश्रू पुसण्यासाठी आणि त्यांच्यासोबत दिवाळी साजरी करण्यासाठी जाता. कसं वाटतं एकदम? कारण वेगळी स कारण आतापर्यंत सहल बघितली आपण, आता तर पण वेगवेगळ्या आपण ट्रिप काढलेल्या आहेत, पण ही वेगळी ट्रिप दिसते जरा.
अ, थोडं कसं भावनिक अ, होणं गरजेचं आहे, कारण त्यांचं नि- नुकसान पण खूप झालेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही थोडं त्यांना फराळाचं वगैरे देऊन थोडंसं त्यांना मदत करणार आहे, दुसरं काही नाही.
या ठिकाणी पाहिलं तर एक खूप आगळा वेगळा उपक्रम जो आहे या ठिकाणी हा ही वेगळी ट्रिप जो आहे एक ट्रिप काढण्यात आलेली आहे आणि अ, याचं सगळं कौतुक सध्या जर चर्चा जर पाहिली पण कौतुक या ग्रुपचं सध्याला होताना सध्या पाहायला मिळत आहे. मी जर छत्रपती संभाजीनगर.